जेसीज हे जेसी फेस्टिवलचं आयोजन गेले एकवीस वर्ष करतायत. अतिशय योजनाबद्ध टीम स्पिरिटने करतायत आणि विविध कला व खाद्य काही पदार्थ असतील त्यांचं प्रदर्शन असतं आणि कोणीतरी चांगले सेलिब्रिटीज पण आणतात दरवर्षी. यावर्षी ते करतील ही आशा आहे. आणि लोकां लोकांपर्यंत म्हणजे हे पोचलं पाहिजे. आत्ताच गुरुवर्य म्हणाले की गीतेचं पण त्याच्यामध्ये अर्धा तास प्रसार झाला पाहिजे. तर मलाही वाटतं की अशा प्रकारचा एखादा उपक्रम जर त्यांनी चालू केला तो तो समाजहितासाठी फार चांगला होईल आणि आजकालचे तरुण युवकांना त्याचं मार्गदर्शनही चांगलं होईल. तर तो पण त्यांनी विचार करावा. आणि हे आहे असलं आयोजन आणि हा फेस्टिवल जो आहे तो चिरकाल पुढे चालू राहो याच माझे आशीर्वाद आहे, हाच माझा आशीर्वाद आहे.
जेसीच्या फेस्टिवलच्या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, त्याबद्दल मी सरांचा कृतज्ञ आहोत. तसंच जेसीचं जे काम आहे ते सगळं काम पाहिल्यानंतर आम्हाला आनंद वाटतो. असंच त्यांचं काम कायम होत राहावं आणि या कामाला त्यांनी गती द्यावी आणि त्याचबरोबर आज या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं असं मी जाहीर करतो.
खेडवासीय ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत असतात असा जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम येत्या सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होत आहे. खेड जेसी I पार पडत आहे. या कार्यक्रमामध्ये खास करून यावर्षी सर्व खेडवासियांसाठी आम्ही ब बुधवारी आठ तारखेला एक दांडिया लाईव्ह ऑर्केस्ट्रा दांडिया नाईट स्पर्धा ठेवलेली आहे. तसंच महिलांसाठी होम मिनिस्टर, त्याच्यानंतर शुक्रवारपासून अनेक वेगवेगळ्या अशा सिनेतारका देखील या ठिकाणी येणार आहेत. असे विविध कार्यक्रम या फेस्टिवलमध्ये आपणास आनंदात आपल्याला द्विगुणित करण्यात येणार आहे. तरी मी सर्व खेडवासियांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की सर्वांनी सात ते बारा जानेवारीपर्यंत दर रोज या फेस्टिवलला आपली हजेरी लाव लावावी. तसेच या फेस्टिवलच्या माध्यमातून जे सी I Khed सामाजिक बांधिलकी देखील जोपासणार आहे. म्हणजेच थोडक्यात बोलायचं तर जी काही गरजू जे समाजातील महिला असतील, व्यक्ती असतील, अशांना व्यवसायासाठी लागणारी साधनसामुग्री देखील या फेस्टिवलच्या माध्यमातून पुरवली जाणार आहे.
जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस हे फेस्टिवलचं बावीसवं वर्ष दिनांक सात जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान जेसी फेस्टिवलचं आयोजन गोळीबार मैदान येथे आयोजित केलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आपणाला ह्यावेळेला नाविन्यपूर्ण कार्यक्रम पाहण्यास मिळतील. ह्यावेळेला प्रथमच आपण खेडमध्ये लाईव्ह ऑर्के लाईव्ह दांडियाचं आयोजन केलं आहे. तसेच खे खेळ पैठणीचा असा एक आदेश भाऊ आदेश भाऊजींचा जो कार्यक्रम असतो त्या माध्यमात त्याच धर्तीवर आपण आता ह्यावेळेला करणार आहोत.
तसेच मी सर्वांना तसेच सिने कलाकारांची उपस्थिती राहणार आहे, तसेच विदेशी कलाकारांचीही उपस्थिती राहणार आहे. तसेच मी सर्वांना आवाहन करतो की हा फेस्टिवल यंदा खूप चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. जास्तीत जास्त चांगला करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि तुमच्या सहकार्यामुळेच हा जेसी फेस्टिवल होणार आहे. आणि आमचं ब्रीद वाक्यच आहे, जेसी फेस्टिवल हा तुमचा आमचा सर्वांचाच.